दिनांक तीन सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास गणेश कॉलनी रवीनगर येथील विश्वजित देशमुख यांच्या दोन मजली इमारतीला अचानक आग लागली. गॅस सिलेंडर लिकेज झाल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. याचीच माहिती विश्वजित देशमुख यांनी अग्निशमन दलाला दिली असता अग्निशमन दलाचे वाहन सुसाट वेगाने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाचे केंद्र प्रमुख प्रेमानंद सोनकांबळे व विलास उमेकर यांच्या आदेशाने तत्काल फायर वाहन चालक नितीन इंगोले, फायरमन राजेश गजबे, अमोल साळुंखे व हर्षद दहातोंडे घटनास्थळी रवाना झाले. दुसऱ्या मजल्यावर किचनमध्ये लागली होती. अशात अग्निशमन दलाने तात्काळ दुसरी फायर टेंडर वाहन बोलावून शर्थीच्या प्रयत्नात आगीवर नियंत्रण आणले. आगीत मात्र किचन साहित्य जळून खाक झाले होते. इमारतीची पाहणी केली असता शेजारील एका घरात अनिल देशमुख व मृदुला देशमुख या वृद्ध दाम्पत्य आढळून आले असता त्या दोघांनाही अग्निशमन दलाने तात्काळ बाहेर काढले. सदर घटनेत सविता रनवे महिला गंभीर जखमी झालेल्या होत्या. त्यांना तात्काळ प्रथमोपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. लागलेल्या आगीत पाच लाख रुपये नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. शर्थीच्या प्रयत्नानंतर एका तासात आगीवर नियंत्रण आणण्यात यश आले. यासोबतच अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तिघांचे प्राण वाचविले. या कारवाईत अग्निशमन दलाचे वाहन चालक नितीन इंगोले, सागर टपके, फायरमॅन राजेश गजबे, हर्षद दहातोंडे, अमित दादगाड, अमोल साळुंखे, श्याम भोपाळे, निशांत राठोड यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.